नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्व कल्याण जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर एकनाथ म्हात्रे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कल्याण पूर्व भारतीय जनता पार्टीचा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष चंद्रशेखर एकनाथ शेठ म्हात्रे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे सकाळपासून त्यांनी अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविले. तसेच त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचा केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. विशेष म्हणजे विभागातील महिलांची गर्दी जास्त दिसून आली. त्यांचा वाढदिवस साजरा करताना महिलांचा आनंद एक वेगळ्याच पद्धतीने दिसून आला. तसेच आलेल्या सर्व नागरिकांनी त्यांना शुभेच्छा द्यायला मोठीच गर्दी केली होती व त्यांना आशीर्वाद दिला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना एक चांगलं यश लाभो आणि नगरसेवक म्हणून या परिसराचा चांगला विकास करतील, कारण की हे नेहमी लोकांच्या मदतीला धावून जातात. प्रभागामध्ये स्वखर्चाने लोकांचे काम करून देतात. नाले सफाई असो वा कुठलेही काम असो, आपल्या पद्धतीने व पक्षाच्या माध्यमातून ते काम करतात. असा समाजसेवक आम्हाला हवाय. निवडणुकीमध्ये आमचे नेतृत्व महापालिकेत करतील अशी आशा आहे. आलेल्या सर्व मान्यवरांनी चंद्रशेखर म्हात्रे यांचे धन्यवाद व आभार मानले.
आज अ, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कल्याण जिल्हा अध्यक्ष कल्याण जिल्हा अ, अध- अ, उपाध्यक्ष म्हणून अ, आमचा दादा कल- चिंचपाडा एकशे पाच आणि एकशे सहा या वॉर्डमध्ये नेहमी कार्यरत असतो. तसंच आपण अ, मधल्या काळात बघितलं असेल, आज एवढ्या संख्येने ज्या महिला भगिनी त्याला आशीर्वाद देण्यासाठी आल्या आहेत, तर हा त्याच्या कामाची खरं तर ही पावती आहे. आणि नक्कीच अ, आज त्याच्या या बर्थडेच्या निमित्ताने मी एकच सांगेन की या आई भवानीनी त्याला खूप मोठा आशीर्वाद दिलाय. तो आमच्या या सगळ्या अ, बहिणींनी इथे जो अ, संख्येने उपस्थिती दाखवली आहे, तर मी आई तिसाई चरणी प्रार्थना करेन की आमच्या चंद्रशेखर दादाला बर्थडे निमित्त अ, हा आशीर्वाद लाभो तिच्या तिच्याकडनं की अ, येत्या कोऑपरेशनच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये त्याला नगरसेवक या पदावर विराजमान करून अ, प्रचंड असं बहुमताने या सर्व महिला नारी शक्ती आम्ही त्याच्यासोबत नेहमी असतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. कारण हा त्याच्या कामाचा जो काही आहे तो रिझल्ट आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये तुम्ही बघालच त्याचा भरघोस असा या चिंचपाड्यामध्ये विजयी होणार आहे आणि नक्कीच बीजेपीचं सीट हे चंद्रशेखर दादाच्या मार्फत नगरसेवकालाच मिळणार आहे. धन्यवाद.
सकाळपासूनच मला फोन, व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर शुभेच्छा येत येत आहेत. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला एवढा प्र- प्रेम दाखवला आणि माझ्या कार्यालयात म्हणजे मला एक तास उशीर झाला, त्याबद्दल खूप क्षमा मागतो. पण ह्याच त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, माझ्यासाठी एक तास जे थांबलेत, मी त्यांचाही खूप खूप धन्यवाद करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.